नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. Akluj नगर परिषदेच्या निवडणुकीची धामधूम सुरू झाली आहे. या नगर परिषदेच्या प्रथम नगराध्यक्षपदासाठी प्रचंड स्पर्धा लागलेली आहे. तर या स्पर्धेत अग्रभागी असलेल्या राणीताई संदीप खंडागळे आपल्यासोबत आहेत. त्यांनी आपली दावेदारी दाखल केलेली आहे. तर त्यांचं दावेदारी नेमकी कशासाठी आहे, त्यांच्या डोक्यात काय कल्पना आहेत अकलूजच्या विकासासाठी, आज आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर स्वागत आहे आपलं MAHARSHI Digital Newsमध्ये. नगराध्यक्ष पदासाठी आपण इच्छुक आहात.
नमस्कार, माझं नाव राणी संदीप खंडागळे. नगराध्यक्ष पदासाठी मी इच्छुक आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री विजयदादा, बाळदादा, भैयासाहेब, सयाजीराजे, शिवबाबा यांच्या मार्गदर्शनाखाली मी मी कार्य करत आहे. मग मी नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे.
आता नगर परिषदेसाठी नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही इच्छुक आहे.
हां.
तर तुमचं आजपर्यंत सामाजिक कार्य काय राहिले? तुम्ही काय काय सामाजिक कार्य केले, लोकांपर्यंत कसं पोहोचलाय, कुठली लोकांबरोबर संपर्क आहे तुमच्या, किती वॉर्ड आहेत, कुठपर्यंत संपर्क झाला आहे?
संपर्क तसा सगळीकडेच झालाय, सर्व अकलूज गावामध्ये. माझ्या मालकाने खूप असं रक्तदान म्हणा.
मालकाने नाव सांगा त्यांचं, कोण मालक?
संदीप शंकर खंडागळे यांनी रक्तदान शिबिर, खाऊ वाटप, गणपती उत्सव, झाडे लावा अशा प्रत्येक कामात त्यांनी मदत केलेली आहे. काम घेत सर्व कार्य पार पाडलेले आहेत. जसं अकलूजचं पूर्ण विकास केलेला आहे तसा जास्त विकास अजून मी करेन त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अकलूजचं नाव असंच मोठं करेन.
अकलूज परिसरात फिरला असाल, लोकांशी संपर्क केला असेल, काय भावना आहे त्या लोकांच्या?
हां,
लोकांचा प्रतिसाद कसा आहे, महिलांचा प्रतिसाद कसा आहे?
महिलांचा प्रतिसाद खूप छान आहे. सर्व महिला माझ्या पाठीशी आहेत. सगळ्या अख्ख्या अकलूजमध्ये जेवढे महिला आहेत आमच्या गरीब ह्याच्यातला, मध्यम वर्गातल्या सगळ्या महिला माझ्या पाठीशी आहेत. आम्ही सगळीकडे अशी भेट दिलेली आहे.
कुठं कुठं भेट दिली आतापर्यंत, कुठं कुठं फिरला, अकलूजच्या कुठल्या कुठल्या भागात तुमचा दौरा झालं?
माळेवाडी, अजून महर्षी कॉलनी, गणेश नगर, आंबेडकर नगर, व्यंकटनगर, मुसुदमाळा.
या नेत्यांशी भेट झाली, कार्यकर्त्यांना भेटला, त्या कार्यकर्त्यांशी काय चर्चा झाली?
सगळ्यांनाच भेटले, सगळ्या कुटुंबाचे भेटी झालेल्या आहेत. विजयदादा म्हणा, बाळदादा, शिवबाबा, भैयासाहेब सगळ्यांच्या भेटी झालेल्या आहेत. आमच्या तीन पिढ्या इथं परिवारासोबत खांद्याला खांदे देऊन कार्य करत आहेत आतापर्यंत. त्यामुळं यावेळेस मला संधी द्यावी ही त्यांना विनंती.
पण ताई, तुम्ही संधी मागताय नगराध्यक्षपदासाठी, का तुम्हाला संधी द्यावी? तुम्ही काय काम करणार आहे? तुमच्या डोक्यात अकलूजच्या विकासाच्या काय कल्पना आहेत?
कल्पना सगळ्याच आहेत, कारण की मी सामान्य कुटुंबातून आलेले आहे. सामान्य समस्या मला माहिती आहेत, कसं सामान्य घरात कसं वातावरण असतं, पाणी म्हणा, रोड म्हणा, घरात काय काय असतं, त्याचे सगळं मला माहिती आहे. मी त्यातून गेलेले आहे. त्यामुळं मला असं वाटतं की मला एकदा संधी द्यावीच. लाईट, रस्ते, पाणी, गटर हे सगळ्याचं कामं, शिक्षणाला सहकार्य यासाठी संधी मला एकदा देऊन बघा.
तुम्हाला संधी मिळावी ही आमची तुम्हाला सदिच्छा असेलच, पण जर संधी नाही मिळाली तर तुम्ही सामाजिक कार्यात असंच राहणार चालू का परत काय पुढचं नियोजन असणार आहे तुमचं?
सक्रिय राहणार, काम करणार, पण एकदा मला संधी द्यावी.
माझं नाव रुखसाना तौकीर मन्यार आहे. यावेळेस चांगली संधी मिळावी. त्यांचा स्वभाव चांगला आहे राणीवाणीचा, काही ह्याच्यात हरकत नाही तिकीट मिळण्यासाठी.
देतील का मोठे दादा?
देतील ना, देतील ना.
दादाला काय आता काय सांगाल तुम्ही आता या ठिकाणी? दादांना काय विनंती कराल?
संधी द्यावी आमच्या राणीवाणीला, ही आमची नम्र विनंती आहे.
तुमचं नाव सांगा, काय काय काम केलंय ताईंनी, काय तुम्हाला त्यांचं काम आवडतंय?
काकूचा स्वभाव, काकूची राहणीमान आणि त्यांची समाजासाठी धडपड होणारी नानाची. संदीप हे माझे चुलते आहेत, पण त्यांनी समाजासाठी खूप असे चांगले कार्य केलेत. आणि मोहिते पाटील घराण्याला आमची हीच विनंती आहे की आम्हाला एकदा संधी देऊन बघा, त्या संधीचं आम्ही नक्की सोनं करेल. Thank you.
म्हणताल, त्यांच्या उमेदवारीची मागणी केली त्यांनी.
त्यांचा स्वभाव चांगला आहे, ते चांगले आहे, त्या ते गावाचा विकास करतील, एवढ्या बार त्यांना संधी द्यावी.
स्वभावानं नाही नगराध्यक्ष पद मिळत, काम करावं लागते. काय काम केलंय त्यांनी? काय काय काम केलंय त्यांनी आतापर्यंत?
दवाखान्याला मदत केली, लग्नाला, परत गणपती उत्सवाला, सगळ्याला, शिक्षणाला, एवढ्या बार त्यांना चान्स द्यावा.
आजी, नाव काय तुमचं?
सावित्रा संभाजी खंडाळे.
आणि काय उभं राहायला लागले त्या निवडणुकीला?
मग आम्हाला चान्स द्यावा एवढ्या बार.
बर, कशासाठी?
हीच विनंती आहे.
आपण कशाला चान्स द्यायचा?
नगर अध्यक्षाला आमची हीच विनंती आहे, दुसरी काही नाही विनंती.
आता हे आम्ही महर्षी कॉलनीत आहे.
बर.
आता सगळं ती राणी संदीप कुणी आजारी पडलं दवाखानाला मदत करते ती, कुणी कुणाचं भांडण लागलं मिटवते ती, कुणाचं काय झालं अख्ख्या हे सगळ्या ह्या मोहिती कॉलनीत समद्या गणेश नगर समद दोघं बघते ते. आता का बघणार नाही ती?
नगराध्यक्ष झाल्यावर
लय बघणार, सगळं सगळं करणार. तुम्ही काय म्हणाल ती एवढीच दादानं संधी द्यावी आम्हाला, विनंती आहे की आम्हाला.
त्यांच्या मागं आहे ती का माणसं पण?
हाय की आम्ही पाठीशी आम्ही.
तुम्ही एकटा असून उपयोग नाही.
अहो, लय सारा अकलूज आहे.
बर.
सारा अकलूज आहे पाठीशी आहे, सगळ्याला भेटून आले ती.
पण निवडून येतील का?
होय येते. दादाने आम्हाला दादाने संधी द्यावी.
बर.
आमची विनंती आहे दादासनी. आमच्या पिढीना पिढी गेली त्यांच्यापाशी.
बर.
हा हक्काला उभा आम्ही आहे महर्षी कॉलनी म्हणजे अहो त्यांचं हे काय मूळ हीच हाया आजोळ असल्या.
तर आपल्यासोबत राणीताई यांचे पती संदीप खंडागळे हे आहेत. काय मिसेसने नगराध्यक्ष पदासाठी इच्छा व्यक्त केली?
नमस्कार सगळ्यांना. पहिल्यांदा मी स्वतः संदीप खंडागळे, माझी पत्नी राणी ही नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे. आमच्या सगळ्याच महिला मंडळाची सगळ्यांना विनंती आहे. गतवर्षी बी मी प्रयत्न केला होता, तांत्रिक कारणामुळे मला गतवर्षी संधी मिळाली नाही. यावेळेस प्रयत्न करतोय मी, तिला संधी मिळावी, तिला काम करायची इच्छा आहे. तिच्याबरोबर सगळ्या महिला मंडळी बी सक्षम उभा आहेत. माझी ओळख म्हणलं तर माझ्या वडिलांपासून, माझ्या चुलत्यांपासून सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेब यांच्या प्रचार यंत्रणेपासून जे आहे जवळजवळ 3 पिढ्यापासून मी अगदी निष्ठेनं प्रामाणिकपणे मोहिते पाटील परिवाराचं काम करत आलोय. माननीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब असतील, जयसिंह मोहिते पाटील साहेब, बाळादादा असतील, भैयासाहेब असतील, आपले माढा मतदारसंघाचे खासदार भैयासाहेब, आदरणीय शिवबाबा, आदरणीय साईजीराजे साहेब, संग्रामसिंह मोहिते पाटील साहेब, या सगळ्यांबरोबर खांदाला खांदा लावून 20 वर्षापासून होम टू होम मी प्रचार करत आलेलो आहे. अगदी छोट बारक्यात बारकं, छोट्यात छोटं कुणाचं जरी काय असलं पूर्ण वार्डात किंवा अकलूज परिसरात अगदी कोणची जरी अडचण असली तरी मी प्रत्येक कार्यक्रमात पहिल्यांदा पुढं असतो. महापुरुषांच्या जयंतीत सगळ्यात पुढं असतो. स्वतःहून तन मन धनानं सगळ्या बहुजन समाजासाठी मी आतापर्यंत काम करत आलोय. मला एकदा म्हणजे माझ्या पत्नीला यावेळी संधी द्यावी आणि मी पत्नीच्या माध्यमातून किंवा सगळ्यातून आम्ही बहुजन समाजाचा सगळा विकास करायचा प्रयत्न करू. पूर्ण वेळ आम्ही जनतेसाठी देऊ. आम्हाला एकदा संधी द्यावी मोहिते पाटील परिवारानं, अशी आमची विनंती आहे सगळ्याची.